खालापूर तालुक्यातील आडोशी आदिवासी वाडीतील ग्रामस्थांच्या जीविताच्या सुरक्षेसाठी आणि अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने खालापूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेराव हे करीत असून प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे संतप्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. खालापूर तालुक्यातील आडोशी आदिवासी वाडीजवळ गरड नावाच्या व्यक्तीने बेकायदेशीर उत्खनन सुरू केले असून टेकडीवर राहत असलेल्या आदिवासी कुटुंबाचे प्राण संकटात आले आहेत. जेसीबी आणि डंपरच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर उत्खनन करून टेकडीचा आधारच कमकुवत केला गेला आहे. परिणामी दरड कोसळण्याचा धोका निर्माण झाला असून संपूर्ण वाडी भूस्खलनाच्या उंबरठ्यावर उभी आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी तहसीलदार, गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत यांच्याकडे तक्रारी दिल्या, मात्र आजवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही न्यायासाठी धडपडत आहोत, पण प्रशासन कानाडोळा करत आहे. आता आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय उरला नाही, असे संतप्त ग्रामस्थांनी म्हटलं आहे.
आदिवासी भीमा वाघमारे, आडोशी ग्रामस्थ. आमच्या इथं उंचावर एका टेकडीवर वाडी आहे, आडोशी आदिवासी वाडी. तर गडद नावाच्या पार्टीवाल्याने ते खालून खोदायला सुरुवात केली. आता 6 महिने झालेत आम्ही इकडे खालापूरला तहसीलदारजवळ धावताव, इकडे तिकडे पत्र दिलं, तरी पण अजून काही उत्तर आम्हाला भेटलेलं नाही. तर ते काम लवकरात लवकर मंजूर व्हावा म्हणून आम्ही उपोषणाला आज बसलेलो आहोत. ते लवकरात लवकर काम आमचं व्हावा ही आमची मागणी आहे.
जय शिवराय, जय भीम. आज आम्ही खालापूर तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडी खालापूर तालुक्याच्या वतीने उपोषण करत आहे. उपोषण यासाठी करत आहे की खालापूर तालुक्यामधील आदिवासी वाडी ही दरडग्रस्त स्थितीमध्ये आहे. ही दरडग्रस्त स्थितीमध्ये अशा पद्धतीने आहे की एक गरड नावाचा पार्टीवाला आहे, त्या वाडीला लागून त्यांनी जागा खरेदी केलेली आहे. ती जागा खरेदी करून वाडी एक उंचावर टेकडीवर डोंगराळ ठिकाणी आहे आणि त्यांनी ते एक बाजूने डंपर आणि JCBच्या साहाय्याने खोदून तिथं दरडग्रस्त स्थिती निर्माण केली आहे. या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना तक्रारी पत्रव्यवहार केला. जवळपास त्यानंतर 2 वेळा भेटणं पण झालं. तर त्यानंतर परत पत्रव्यवहार केला की त्याच्यावर कारवाई काय झाली म्हणून. त्यानंतर मंडल अधिकाऱ्यांनी तिथे येऊन पंचनामा केला. त्यांनी त्या अहवालामध्ये लिहिलेलं आहे की वाडी दरडग्रस्त स्थितीत आहे, तिथं विजेचे पोलखांब पडून जीवितहानी होऊ शकते. त्यांनी केलेलं खोदकाम हे बिना परवाना आहे. एवढं सर्व असताना आज त्या जशी त्यावर कुठली कारवाई होत नाही, त्यामुळं आम्हाला आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. हा उपोषण वंचित बहुजन आघाडी खालापूर तालुक्याच्या वतीने करत आहे. आदिवासी बांधवांना घेऊन मी आज हा उपोषण करत आहे.
साधारणतः याचा जर स्टडी केले आपण तर गेली 6 महिन्यापासून हा प्रकार या ठिकाणी चालू आहे. गेली 6 महिन्यामध्ये वारंवार तहसीलदारांशी पत्रव्यवहार करून मंडळ अधिकाऱ्यांचा पंचनामा येऊन देखील समोरचा जो व्यक्ती आहे गरड नावाचा, त्याच्यावर कोणतीही ठोस या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली अजून तरी दिसत नाही आहे. आम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला विनंती करतो व असा सूचना देतो की आमच्या पदाधिकाऱ्याला किंवा आमच्या आदिवासी बांधवांना या उपोषण दरम्यान काही इजा झाली किंवा त्यांचं काही बरं वाईट झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदार ही तहसीलदार साहेबांची आणि या प्रशासनाची असेल. आणि त्याच्यानंतर जो या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आता उद्रेक रूप धारण झाला तर जो कायदा आणि सुव्यवस्थेला जो अडचण निर्माण होईल त्याची सर्वस्व जबाबदारी पोलीस प्रशासन आणि इथल्या तहसीलदार साहेबांची असेल.
वंचित बहुजन आघाडीने आदिवासींच्या हक्कासाठी न्याय मिळेपर्यंत हे उपोषण सुरू राहील असा ठाम निर्धार केला आहे. सरकारने त्वरित आदिवासी वाडींच्या संरक्षणासाठी भिंत बांधावी तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा प्रवीण भालेराव यांनी दिलाय. या गंभीर परिस्थितीमुळे जिल्हाभरातून सहानुभूती आणि पाठिंबा मिळत असून खालापूर तहसील कार्यालयासमोरचा संघर्ष आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेत आहे. प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई न केल्यास हा संघर्ष राज्यव्यापी आंदोलनात परिवर्तित होईल असे संकेत मिळत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.